नमस्कार, तुम्ही महिला असाल आणि तुम्हालाही सरकारी नोकरी मिळवून समाजामध्ये स्टेटस निर्माण करण्याची आवड असेल, इच्छा असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. लवकरच महाराष्ट्र पोलीस भरतीला सुरुवात होत आहे आणि यामध्ये महिलांना पोलीस होण्याची सुवर्ण संधी आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत महिला उमेदवारांच्या बाबतीत पोलीस भरतीला लागणारी पात्रता. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, महिला उमेदवारांना किमान बारावी शिक्षण लागणार आहे. त्यानंतर वयोमर्यादा बघा, तुम्ही वयाच्या अठ्ठावीस वर्षापर्यंत हा फॉर्म भरू शकता जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर. ओपन सोडून तुम्ही इतर कोणतीही category O B C, S C, S T, N T, E W S वयाच्या तेहतीस वर्षापर्यंत हा फॉर्म भरू शकतात. तुम्ही जर प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्तामध्ये येत असाल तर वयाच्या पंचेचाळीस वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येईल. आणि तुम्ही जर अंशकालीन पदवीधर उमेदवार असाल तर वयाच्या पंचावन्न वर्षापर्यंत आणि तुम्ही अनाथ असाल तर वयाच्या तेहतीस वर्षापर्यंत हा फॉर्म तुम्हाला भरता येणार आहे. चला पुढे, आता उंची किती लागते तर महिला उमेदवारांच्या बाबतीमध्ये किमान उंची एकशे पंचावन्न सेंटीमीटर आवश्यक आहे. आणि तुम्ही जर प्रावीण्यप्राप्त खेळाडू असाल तर मग तुम्हाला उंचीमध्ये दोन पॉईंट पाच सेंटीमीटर इतकी सूट राहील. आता पोलीस भरतीचे प्रामुख्याने तीन टप्पे आहेत. सगळ्यात आधी आपल्याला ग्राउंड द्यायचा आहे, त्यानंतर लेखी परीक्षा आणि त्यानंतर कागदपत्र पडताळणी आणि मेडिकल. मग आता सगळ्यात आधी आपण ग्राउंड बद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी महिलांना आठशे मीटर धावायचं आहे दोन मिनिट पन्नास सेकंदामध्ये, त्यासाठी तुम्हाला गुण असणार आहेत वीस. त्यानंतर शंभर मीटर धावायचं आहे चौदा सेकंदामध्ये, त्यासाठी पंधरा गुण असणार आहेत. आणि गोळा फेकायचा आहे चार किलोचा सहा मीटर, त्यासाठी पंधरा गुण असणार आहेत. अशी पन्नास मार्कांची मैदानी चाचणी तुम्हाला द्यायची आहे. याच्यामध्ये तीनच इव्हेंट आहेत. आता बघा, मैदानी चाचणीमध्ये उत्तीर्ण होऊन तुम्हाला पुढे लेखी परीक्षा द्यायची आहे. आता या लेखी परीक्षेला जाण्यासाठी मैदानी चाचणीमध्ये किमान पन्नास टक्के गुण घेणं आवश्यक आहे. म्हणजेच पन्नास पैकी पंचवीस मार्क तुम्ही किमान घेतले पाहिजे. यानंतर आहे तुमची लेखी परीक्षा. आता या लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला शंभर प्रश्न असणार आहेत शंभर मार्कांसाठी. यामध्ये मराठी व्याकरणचे पंचवीस प्रश्न, अंकगणित पंचवीस प्रश्न, बुद्धिमापन चाचणी पंचवीस प्रश्न आणि सामान्य ज्ञानचे पंचवीस प्रश्न, असे टोटल शंभर प्रश्न शंभर मार्कांसाठी. आणि हा पेपर सोडवायला तुम्हाला वेळ मिळणार आहे नव्वद मिनिटं. या ठिकाणी तुम्हाला काहीही लिहायचं नाहीये, एक प्रश्न चार ऑप्शन, तुम्हाला फक्त योग्य ऑप्शन टिक करायचा आहे किंवा गोल करायचा आहे. ठीक आहे, चला पुढे. यानंतर तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट आवश्यक आहे तर लक्षात घ्या, इयत्ता दहावी बारावीचं गुणपत्र तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर तुम्ही ज्या कॅटेगरीमधनं फॉर्म भरणार आहात त्या कॅटेगरीचा अर्थात जातीचा दाखला, व्हॅलिड नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. त्याच पद्धतीनं शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. त्याच पद्धतीनं तुम्ही ई डब्ल्यू एस मधनं फॉर्म भरणार असाल तर ई डब्ल्यू एसचा आरक्षणचा दाखला तुम्हाला लागणार आहे. तुम्ही जर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अनाथ या कॅटेगरीमधनं फॉर्म भरणार असाल तर त्या संबंधीचा दाखला तुम्हाला लागणार आहे. त्याच पद्धतीनं चार पासपोर्ट साईजचे फोटो आणि एक ओळखपत्र म्हणजे अर्थात आधार कार्ड, पॅन कार्ड हे तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. ठीक आहे, चला पुढे. आता यानंतर तुमचं असतं मेडिकल. मग मेडिकलमध्ये प्रामुख्यानं काय तपासलं जातं तर मेडिकलमध्ये प्रामुख्यानं तुमचे बी पी आणि ब्लड युरिन टेस्ट हे सुरुवातीला केलं जातं. त्यानंतर मग तुमचे डोळे तपासले जातात, तुम्हाला जवळचं लांबचं व्यवस्थित दिसतंय का हे बघितलं जातं. काळजी करू नका, चष्मा असेल तरी बाहेर काढलं जात नाही. त्यानंतर तुमचे तुम्हाला रंग आंधळेपणा आहे का, कलर ब्लाइंडनेस ज्याला आपण इशिहारा टेस्ट म्हणतो, ही बघितली जाते. याच्यामध्ये तुम्हाला एक स्लाइड असते, त्या स्लाइडवरती एक सर्कल असतो, त्या सर्कलमध्ये कलरचे डॉट डॉट असतात आणि त्याच्यामध्ये एक आकडा असतो लपलेला, तो आकडा तुम्हाला ओळखायचा असतो. म्हणजे ही फार आर्मीसारखी अवघड नसते, ही सोपी टेस्ट असते, इथेही कोणाला फारसा अडचण येत नाही. त्यानंतर तुमचे कान तपासले जातात, तुम्हाला व्यवस्थित ऐकायला येतंय का दोन्ही कानांनी, थोडंफार इकडे तिकडे असेल तर हरकत नाही, पण ऐकू येणं महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या अनुषंगानं जर तुम्हाला योग्य गायडन्स व्हावं, योग्य मार्गदर्शन व्हावं या हेतूनं ignite academy च्या माध्यमातून ही दोन पुस्तकं प्रकाशित करण्यात आलेली आहेत. एक आहे पोलीस भरतीचा ट्रिकी ठोकळा आणि दुसरं आहे पोलीस भरती सामान्य ज्ञान व मराठी वन लायनर. ही दोन्ही पुस्तकं सुरेश बारगळ सरांची आहेत, इग्नाइट पब्लिकेशनची आहेत. ही दोन्ही पुस्तकं तुम्हाला आता सध्या साठ टक्के डिस्काउंटने उपलब्ध होत आहेत. हे पुस्तक वन लायनरचं फक्त शंभर रुपयाला आहे आणि ट्रिकी ठोकळा आपल्याला फक्त दोनशे ऐंशी रुपयाला उपलब्ध होत आहे. अधिक माहितीसाठी विद्यार्थी मित्रांनो अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा. आणि या येणाऱ्या भरतीच्या अनुषंगानं तुम्हाला असं वाटत असेल की आम्हाला जर योग्य मार्गदर्शन असेल तर आम्ही सहज भरती होऊ शकतो, तर तुमच्यासाठी ignite academy च्या माध्यमातून एक लाईव्ह बॅच दोन जानेवारी दोन हजार चोवीस पासून सुरू करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये पोलीस भरतीचा संपूर्ण सिलेबस हा कव्हर केला जाणार आहे आणि तुमच्याकडून तो करून घेतला जाणार आहे. त्याच पद्धतीनं आपली ही एक रेकॉर्डेड बॅच आहे, फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये ही ही बॅच देखील तुम्ही घेऊ शकता. एक लाईव्ह बॅच आहे, एक रेकॉर्डेड बॅच आहे. पण लाईव्ह बॅच जरी तुम्ही घेतली आणि लाईव्ह लेक्चर तुम्ही नाही बघू शकलात तरी ते लेक्चर नंतर रेकॉर्ड स्वरूपात तुम्ही कधीही केव्हाही बघू शकतात. पोलीस भरती होण्याची खूप चांगली संधी येणाऱ्या काळात तुमच्या सर्वांसमोर आहे. या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. तेव्हा आजपासूनच जोरदार अभ्यासाला लागा, ग्राउंडची तयारी करा आणि येणाऱ्या चार पाच महिन्यामध्ये अंगात खाकी वर्दी परिधान करण्याचं स्वप्न नक्कीच पूर्ण करा. या संपूर्ण प्रवासामध्ये ignite academy ची संपूर्ण टीम तुमच्यासोबत आहे. चला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. अशाच प्रकारच्या नवीन नवीन माहितीसाठी आजच इग्नाइट पोलीस भरती ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.